Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगर कल्याण रोडच्या विद्या कॉलनीत फुटलेल्या ड्रेनेज लाईनने नागरिकांचे आरोग्य धोक्यात. भाजपचे शहर सचिव दत्ता गाडळकर यांनी केली परिसराची पाहणी. नागरिकांच्या शिष्टमंडळासह उपायुक्तांची भेट घेऊन तत्काळ प्रश्न सोडविण्याची मागणी. शहरालगत असलेल्या नगर कल्याण रोडवरील विद्या कॉलनीत सुरू असलेल्या डीपी रस्त्याच्या खोदाई कामामुळे ड्रेनेज लाईन फुटल्याने संपूर्ण परिसरात दुर्गंधी पसरून नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. या भागातील दुरावस्थेचे भाजपचे शहर सचिव दत्ता गाडळकर यांनी पाहणी करून नागरिकांच्या शिष्टमंडळासह उपायुक्त विजयकुमार मुंडे यांना तत्काळ ड्रेनेज लाईन दुरुस्तीचे व बंद पडलेले डीपी रोडचे काम सुरू करण्याच्या मागणीचे निवेदन देण्यात आले. कल्याण रोड येथील विद्या कॉलनीत अनुसया नगर ते सीना नदी डीपी रोडचे काम गेल्या दोन महिन्यांपासून बंद स्थितीत आहे. जेसीबीच्या खोदाई कामामुळे सर्व रस्त्याच्या बाजूला रहिवाशांचे ड्रेनेज लाईन फुटले आहेत. त्यामुळे सर्व मैल मिश्रित पाणी रस्त्याच्या कामासाठी करण्यात आलेल्या खड्ड्यात साचून दुर्गंधी पसरली आहे. पाण्यामुळे डासांची मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याने थंडी तापाचे रुग्ण वाढत आहेत, तर साथीचे आजार पसरण्याचा धोका निर्माण झाला असल्याचे नागरिकांनी स्पष्ट केले. यावेळी अप्पासाहेब सोनवणे, ठकाजी जगधने, चंद्रभान देवढे, कुशाबा होडगर, तुषार होडगर, तुकाराम टेकाळे, अशोक चौधरी, सतीश केदार, प्रभाकर शिंदे, विजय कांडेकर, अशोक सावरे, पोपट शिंदे, नामदेव ठुबे, राजू शेळके, संजय शेळके, किरण शेळके, मदन काशीद, रोहिदास कोल्हे आदींसह परिसरातील नागरिक उपस्थित होते.
कल्याण रोड येथील वार्ड क्रमांक पंधरा व आठमधील जो डी पी रोड आहे त्या रोडचं काम ठेकेदाराने चालू केलं आहे, पण दोन अडीच महिन्यापासून ते काम बंद आहे. आणि ते काम बंद केल्यामुळं काय झालेलं आहे की जे ड्रेनेजची लाईन त्यांनी काम करताना तोडलेले आहेत व पाण्याची लाईन पण त्यांनी तोडलेले आहेत, ते दुर्गंध अख्ख्या परिसरामध्ये वाहू राहिला. त्याच्यामुळं काय झालं की येथील नागरिकांनाही आजारपणाचा त्रास जाणवू राहिला आणि एकदम संत गतीने हे काम चालवले आहेत. त्या प त्या पद्धतीने त्यांनी विद्या कॉलनी व सुयोग पार्कमधलं काम केलेलं आहे, ते बी काम एकदम संत गतीने चालवलं आहे आणि स- सगळं काम हे अर्धवट स्थितीमध्ये त्यांनी केलेलं आहे. काही ठिकाणी ड्रेनेज नाही आहे, काही ठिकाणी ड्रेनेजला झाकणं नाही आहेत, ब्लॉक लावलेले आहे, ब्लॉकची खच रोडवर पडलेले आहेत, त्या खच ब्लॉकवर जी जी खच आहे जी रोडवर पडलेले आहे त्याच्यामुळे अपघात होऊ राहिले. पोरं गा गाड्यावर जाताना मनुष्यबळ कुणी असो ते त्या स्लिप होऊ राहिलेले आहेत, अपघात होऊ राहिलेले आहेत. जे रोडचं काम केलेलं आहे त्या रोडवर अत्यंत घाण विटा असो काही काम असो ते सगळं पडलेले आहेत. का ठेकेदार कोणाचं काही ऐकत नाहीये आणि आपण ज्यावेळेस त्याला फोन करतो तो म्हणतो या ते दोन तीन महिने वेळ लागेल, अजून निधीला अडचणी आहे. खूप आम्हाला सगळ्यांना वेगळे वेगळे कारण सांगतोय. आणि माझी मान्य आयुक्त साहेबांना विनंती आहे की तुम्ही ह्या भागात येऊन रोडचं काम कशा पद्धतीने झालेले आहेत आणि लोक कोणत्या अडचणी सामोरं जाऊ राहिले हे तुम्ही इथं येऊन हे समक्ष पाहावं, हीच मी आयुक्त साहेबांना विनंती करतो.
हा, मी शोभा चंद्रभान देवडे बोलते, विद्या कॉलनीमधून, प्लॉट क्रमांक दोनशे बत्तीस. दोन महिन्यापासून हे रोडचं काम आ, बंद आहे, डी पी रोडचं काम. आणि हे रोडचं काम चालू असताना ड्रेनेज लाईन फुटलेली आहे. इथं इतकं घाण पाणी सा साचतंय. सध्या सगळ्यांच्या घरात छोटे छोटे मुलं आहेत, सगळे आजारी पडलेले आहेत.
त्याच्यामुळे हे प्रश्न ताबडतोब मार्गी लावला पाहिजे, अशी मी सगळ्यांच्या महिलांच्या वतीने मी मागणी करते.
कल्याण रोड अ, मधील आदर्शनगर आणि विद्यानगर यामधील जो आठ आणि पंधरा वॉर्ड नंबरच्या मध्ये जो डी पी रोड तयार करायचं काम चालू आहे, त्याचं दोन महिन्यापासून काम बंद पडलेलं आहे आणि आमचे सगळे ड्रेनेजचे जे लाईन होती त्यांनी फोडून ठेवलेली आहे आणि ती अजून दुरुस्त केलेली नाही आहे आणि भविष्यातही कधी त्याचा दुरुस्तीचा प्रस्ताव येईल ते काय सांगता येणार नाही. अजून तर असे ठेकेदारांचे लोक म्हटले होते, पण आमच्या घरामध्ये आता एवढे डास सुरू होतात आणि आजारी बा एवढे लोक पडलेले आहेत की त्याचं अं, पाण्याचं ड्रेनेजचं पाणी आणि पाणी पुरवठा याचा एक होऊन ते आमच्या घरात अं, पाणी येणार जे आहे ना त्याचा एकदम घाण वास येऊन राहिलेला आहे. आजूबाजूची परिस्थिती घाण वास वासामुळे परिस्थिती बिघडलेली आहे, लोक आजारी पडून राहिलेले आहेत. तर त्याचा त्वरित निपटारा व्हावा ह्या डी पी रोडच्या अं, कामाचा, या या- ही विनंती आम्ही सगळे अं, सगळ्या अं, कार्यकर्त्यांच्या वती करतो आहे.
पुणे अहमदनगर विद्या कॉलनी नगर कल्याण रोड अ, प- प्लॉट नंबर दोनशे चौतीस. तर आमचे डी पी रोड आहे हा, अ, अनुसया नगर ते सीनानगर का सीना नदी अ, तांगे गल्लीपर्यंत हे रोडचं काम सुरू केलेलं आहे दोन महिन्यापासून, परंतु ठेकेदारांनी अ, ग- घाई करून ते सगळे ड्रेनेज लाईन फोडलेली आहे, त्याच्यामुळे सगळी दुर्गंधी सुटलेली आहे. इतका वास येतो की इथं राहणं सुद्धा मुश्किल झालेलं आहे. आणि मच्छर संध्याकाळच्या वेळेस इतके मच्छर असतात की भयंकर, त्यामुळे घरातले सगळे लहान मुलं वगैरे सगळे आजारी पडलेले आहेत. तरी त्वरित अ, काम करावं आणि पाईपलाईन सुद्धा मेन टू फेची गेलेली ती सुद्धा फु- फुटून एकत्र पाणी झालेलं आहे, तेच लोक वापर करतात सध्या. तरी त्वरित काम सुरू करावं आमची विनंती. आणि आमचा जाण्या येण्याचा रस्ता बंद झालेला आहे, आमचं फ्रंट आहे हा पूर्ण लॉक झालेलो आहेत आम्ही. तरी वि- विनंती आयुक्त साहेबांना की त्यांनी लवकरात लवकर काम सुरून आमचा प्रश्न मार्गी लावा बस.
नमस्कार, मी अभय भगवानराव शेंडगे, विद्या कॉलनी कल्याण रोड येथील रहिवासी असून आता आमच्या नागरिकांचे बरंच ज्वलंत प्रश्न आहेत. जसं की या रोडबाबत वारंवार तक्रार करूनही संबंधित अधिकाऱ्यांना, ठेकेदारांना, सुपरवायझरना फोन करूनही अद्यापही इथले कामं पेंडिंग राहिलेले आहेत. रस्त्यावर कच पडणं, खडी पडणं, हे पिविंग ब्लॉक निम्मेच काम करणं, हे कुठलंही काम सध्या होत नाही. गेल्या दोन ते तीन महिने झालं. संबंधित अधिकाऱ्याशी, ठेकेदाराशी आपण संपर्क केला तर फोन उचलत नाही. एखाद्या वेळेस फोन उचलला तर म्हणतात दोन तीन महिने काम होणार नाही, काय करायचं तर करा, कुणाला सांगायचं तर सांगा, परंतु कुठलंही काम होत नाही. आत्ता थोड्या वेळाने पाहिलं आपण डीपी रोडचं, तोच प्रश्न आहे. पूर्ण ड्रेनेज लाईन आणि तुमची पाण्याची लाईन तोडलेली आहे, दोन्ही पाणी एकत्र झालेलं आहे आणि ह्या समस्या नागरिकांना उद्भवलेल्या आहेत. आता ह्याच्यावर आयुक्तांनी प्र- स्वतः वैयक्तिक लक्ष घालून हे प्रश्न सोडवावेत.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.